आज पुरोगामी चळवळीचे नेते, संभाजी ब्रिगेडचे संस्थापक सदस्य, संस्थापक आणि विचारांची लढाई लढणारे, शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांची लढाई लढणार Pravin Gaikwad यांच्यावर जो हल्ला झाला तो सुनियोजित कटाचाच एक भाग होता. गेले अनेक दिवस प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर पाळत ठेवली गेली होती. अनेक ठिकाणी विविध प्रकारची आंदोलनं चालू होती. हे सगळं चालू असताना पोलीस कुठे होते? प्रवीणदादा गायकवाडांची गाडी येते, त्या गाडीवर थेट हल्ला होतो, त्यांना गाडीतनं खेचण्याचा प्रयत्न होतो, नशीब त्यांचा जीव गेला. ज्या पद्धतीचा हल्ला झाला त्याच्यात तर त्यांचा जीव घेण्याचंच प्लॅनिंग होतं. म्हणजे काय काय इशारा काय द्यायचा आहे तुम्हाला? बोलायचं नाही. दाभोळकर बोलले बोलले आम्ही मारलं, कलबुर्गी बोलले आम्ही मारलं, पानसरे बोलले आम्ही मारलं, दाभोळकर बोलले आम्ही मारलं. ही भाषा आहे का? जनसुरक्षा कायदा हा ह्याच्यासाठी आणला आहे. हा हल्ला बघितल्यानंतर हा हल्ला अचानक एका गटाने वगैरे केलेला हल्ला नाही आहे. हा सुनियोजित कटाचा भाग. ज्या विचारांविरुद्ध प्रवीणदादा गायकवाड लढत होते त्यांचं एकत्रीकरण करून त्या एकत्रित समूहाने केलेला हल्ला. चार्वाकापासनं माऊलीपर्यंत, माऊलीपासनं तुकारामापर्यंत, तुकारामापासनं गांधीजींपर्यंत असं छळ. पाच वेळा हल्ले झाले गांधींवर, अखेरीस त्याची हत्या केली. गांधी संपले नाही, गांधी आज पण जिवंत आहे. या हल्ल्याचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे. पण सरकार झोपलंय का? का सरकार झोपी गेलेल्याचं सोंग आहे? हा तर हल्ला, हे मी म्हणण्याचं धाडस करतोय की सरकार पुरस्कृत आहे असं वाटायला लागलं. हल्ला करणाऱ्यांचे फोटो कोणाबरोबर आहेत? एवढं धाडस कसं होतं? या हल्ल्याचा Maharashtra भर निषेध होतोच आहे, पण मी तीव्र शब्दात या हल्ल्याचा निषेध करतो. Maharashtra त भयमुक्त Maharashtra त भयभीत Maharashtra निर्माण करण्याचा जो डाव सुरू झालाय, जो प्रयत्न सुरू झालाय, तो कधीच यशस्वी होणार नाही. हा पुरोगामी Maharashtra आहे, हा तुकारामाचा Maharashtra आहे, हा शिवबाचा Maharashtra आहे.
हा संभाजीराजेंचा Maharashtra आहे, हा आमच्या फुलेंचा, शाहूंचा, आंबेडकरांचा Maharashtra आहे. या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करतो.
हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.